बातमी राजकीय. शरद पवार यांच्या बारामती दौऱ्यासंदर्भात शरद पवार हे बारामती दौऱ्यावरती आहेत. गोविंदबाग निवासस्थानी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे. शरद पवार बारामती दौऱ्यावरती आहेत, त्यामुळे बारामती इथल्या त्यांच्या गोविंदबाग या निवासस्थानी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे. शरद पवार यांना भेटण्यासाठी गोविंदबाग या त्यांच्या निवासस्थानी ही गर्दी आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात बारामतीतील कार्यकर्ते हे जमलेले आहेत. शरद पवार हे बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत. यावेळेस ते विद्याप्रतिष्ठान या ठिकाणी त्यांनी बैठक आयोजित केली आहे. तसंच विद्याप्रतिष्ठान या ठिकाणी बैठकीसाठी सुद्धा ते जाणार आहेत. दरम्यान मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते मात्र गोविंदबाग या त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
नेते शरद पवार हे आज आणि उद्या बारामती दौऱ्यावर आहेत. आपण गोविंदबाग या निवासस्थानी आलेलो आहे. या ठिकाणी शरद पवार यांना भेटण्यासाठी हजारोच्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते आलेले आहेत. मोठ्या प्रचंड संख्येने या ठिकाणी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गर्दी केल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. एकूणच काल देखील शरद पवार बारामती दौऱ्यावर होते आणि आज देखील शरद पवार बारामतीच्या दौऱ्यावर असून आता या ठिकाणावरून दुपारनंतर विद्या प्रतिष्ठान या ठिकाणी बैठकीचं आयोजन देखील शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि तत्पूर्वी सकाळीच शरद पवार यांच्या गोविंदबाग या निवासस्थानी राज्यभरातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच मोठ्या कुठून आलाय तुम्ही आणि काय काम आहे पवार साहेबांकडे?
अ, धुळे जिल्ह्यातून आलेलो आहे आणि पवार साहेबांना एक औपचारिक इच्छा भेट म्हणून भेटायचं होतं.
बर,
आव आवडते नेते आहेत ते.
काम काहीच नाही पण बर,
महाराष्ट्रातील जुने जाणते अनुभवी आणि महाराष्ट्राला गतकाळात खूप त्यांनी पुढे नेलेलं आहे, म्हणून आजही काळाची गरज आहे, म्हणून पवार साहेबांनी या महाराष्ट्राचं आजही या वयात तरुणासारखं नेतृत्व करतात, म्हणून त्यांच्या या कृतीला मी भावलेलो आहे.
हा,
म्हणून एवढ्या लांबून त्यांना खास भेटण्यासाठी आणि त्यांचे दर्शन घेण्यासाठी मी आलेलो आहे.
नक्कीच आपण पाहू शकता मोठ्या संख्येने आपल्या नेत्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळ-, पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.